नमस्कार मंडळी, मागच्या चार दिवसापासून अतिशय पावसाने मोठा धुमाकूळ घातलेला आहे. म्हटलं चला आज शेताकडे जाऊन आपली परिस्थितीच बघून यावी काय आहे ते. रामभाऊला सोबत घेतलं आणि मी शेताकडे निघालो. वाटेमध्ये पूर्ण पाणीच पाणी होतं आणि नंतर मी पुढे आलो आणि बघतो तर आपल्या वड्याला वड्याच्या वरून पाणी जात होतं. असं वाटत होतं आता जाणं मुश्किलच आहे. परंतु रामभाऊ, मी आणि क्षीरसागर काका आम्ही तिघांनी साखळी केली आणि एकमेकाच्या साह्याने आम्ही तो ओढा पार केला. आम्ही पुढे आलो की आपली विहीर शंभर टक्के आता पाण्यानं भरलेली आहे. जिकडं बघल तिकडं प्रत्येकाच्या पिकामध्ये या ठिकाणी पाणीच पाणी होतं. याच काळ्या मातीत शेतकरी राजाने आपल्या घामानं स्वप्ने पेरली होती. उडीद, सोयाबीन, केळी, पपई जे पिकं असतील या पिकाच्या हिरव्या लाटा यापूर्वी शेतात डौलत होत्या. प्रत्येक रोपाला त्याने आपल्या मुलासारखं जपलं होतं. सकाळी सूर्य उगवताना आणि संध्याकाळी मावळताना तो आपल्या शेतात फिरायचा, पिकांना हात लावायचा. त्या पिकाच्या वाढीने त्याच्या मनात आनंदाचा झरा व्हायचा. कर्ज काढून बी बियाणं खतं घेतली, लेकराबाळांच्या शिक्षणाची स्वप्न रंगवली, मुलीच्या लग्नाची तयारी केली, पण निसर्गाला दुसरंच काही ठरवायचं होतं. मागील आठ दिवस झालं हा पाऊस मराठवाड्याला अक्षरशः झोडपून काढत आहे. नद्या नाले तुडुंब भरलेत, वड्यांनी रौद्ररूप धारण केलेलं आहे आणि शेतकऱ्याचे शेत या ठिकाणी पाण्याखाली गेले. त्याची पिके, त्याची स्वप्ने, सारी मेहनत पाण्याखाली बुडाली आहे. कालपर्यंतचे हिरवेगार शेत आज या ठिकाणी तलाव बनला आहे. उडीद, सोयाबीन जागेवर कुजत आहे, काही ठिकाणी ते उगवत आहे. पपईच्या, केळीच्या झाडांनी माना टाकलेल्या आहेत. हे सर्व शेतकरी राजाला बांधावर उभा राहून हतबलपणे हा शेतकरी राजा पाहत आहे. त्याच्या डोळ्यात आसरू आहेत, पण मुसळधार पावसात ते सुद्धा लपले आहे. आता पुढे काय हा प्रश्न त्याच्या मनामध्ये सतावत आहे. कर्जाची परतफेड कशी करायची, मुलाचे शिक्षण, मुलीचे लग्न, घरचा खर्च कसा भागवायचा. मराठवाड्यातील प्रत्येक शेतकऱ्याची हीच कथा आहे. गावामध्ये सर्वत्र निराशा आहे. शेजारी पाजारी एकमेकांना धीर देत आहेत. आता शेतकऱ्यांना गरज आहे आर्थिक आधाराची. हेक्टरी आठ नऊ हजार रुपये देऊन काही होणार नाही हो. पंजाब सरकारने बघा शेतकऱ्यांना, पूरग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजारची मदत केली आहे. तीच मदत या महाराष्ट्रामध्ये व्हायला हवी. शेतकऱ्याला चाळीस ते पन्नास हजार द्यायला हवे आणि शेतकऱ्याला कर्जमुक्त पण करायला हवं. आज जे सरकार आहे त्यांनी निवडणुकीच्या वेळी सांगितलं होतं, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ. मध्यंतरी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्रकारांनी विचारलं की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफी केव्हा देणार, तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले होते योग्य वेळ आल्यावर आम्ही ते देऊ. मग मला सांगा, यापेक्षा अजून कोणती योग्य वेळ असणार आहे, तुम्हीच सांगा. त्यामुळे हेक्टरी चाळीस ते पन्नास हजार रुपये व कर्जमाफी करून शेतकऱ्यांना आधार द्यावा. सरकारच्या या सरकारच्या या एका निर्णयामुळे मराठवाड्यातील शेत पुन्हा हिरवेगार होऊ शकते.